नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील बिळूर येथील चरण्यासाठी आलेल्या मेंढ्यांच्या कळपास ट्रकने धडक दिल्याने 12 मेंढ्या जागीच ठार झाल्या असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कर्नाटक राज्यातील लाखो मेंढ्यांची कळपं जत तालुक्यातील विविध गावात चरण्यासाठी येत असतात. मात्र आज सकाळी जतहून कोंबडी वाहतूक करणाऱ्या ट्रकनं एका शाळकरी मुलीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होता. दरम्यान कर्नाटक राज्यातील आदमापूर गावाजवळील आकुळ गावातील मेंढ्यांचा कळप आज सकाळी चारण्यासाठी जत तालुक्यातील बिळूर या गावच्या हद्दीत आले होते. जत ते बिळूर रस्त्याने जात असताना ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं. तसेच या रस्त्यावरून उजव्या बाजूला एक शाळकरी मुलगी निघाली होती. तिला वाचवण्यासाठी ट्रक चालकाने या कळपाच्या मध्येच घुसला व या अपघातामध्ये 12 मेंढ्या जागीच ठार झाल्या. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्र जमून रस्त्यावर पडलेल्या मेंढ्यांच्या कळपांचा खच रस्त्यातून बाजूला केला. सदरच्या घटनेबाबत सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे. तसेच गावातील ग्रामस्थांनी तातडीने वाहतूक सुरळीत केली. तसेच बिळूर येथील ग्रामस्थांनी तातडीने जत पोलिसांना याबाबतची माहिती दिली. ट्रक चालक जत पोलीस ठाण्यात हजर झाला. याबाबत जत पोलिसांनी संबंधित मेंढपाळांचं नुकसान भरपाई दिल्याने कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल असल्याची माहिती पोलिसांना सांगितली.